नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती म्हणजेच Gestalt theory of learning by insight या अध्ययन पद्धतीचा किंवा सिद्धांताचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, याच्या पूर्वीच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थॉर्नडाईकनं जी काही प्रयत्न प्रमाद पद्धती मांडली होती किंवा ट्रायल अँड एरर, चुका आणि शिका ही पद्धती मांडली होती, त्या पद्धतीच्या माध्यमातून कशा प्रकारे व्यक्ती अध्ययन करते हे आपण बघितलं होतं. आणि त्यानंतर अध्ययनाच्या संदर्भात ही दुसरी एक उपपत्ती किंवा सिद्धांत आहे, तो म्हणजे मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती किंवा मर्मदृष्टीमूलक अध्ययन उपपत्ती सिद्धांत. तर थॉर्नडाईकनं जे सांगितलं होतं की कुठलाही प्राणी किंवा व्यक्ती ही प्रयत्न प्रमाद पद्धतीनं किंवा चुका टाळत टाळत शिकण्याचा प्रयत्न करतो, हा जो सिद्धांत त्यानं मांडला होता, हे जे तत्त्व त्यानं मांडलं होतं, या तत्वाला समष्टीवादी लोकांनी किंवा समष्टीवाद्यांनी काय केलं की चेतक प्रतिसाद यांच्या विरोधामध्ये उभारलेली ही एक आघाडी आहे. समष्टीवाद की ज्याला गेस्टॉल्ट स्कूल असं म्हटलेलं आहे. गेस्टॉल्ट समष्टीवाद म्हणजे गेस्टॉल्ट स्कूल. समष्टी या शब्दाचा अर्थ आहे संपूर्ण, समग्र. समष्टी म्हणजे संपूर्ण किंवा समग्र. तर हे गेस्टॉल्ट स्कूल, समष्टीवाद म्हणजे गेस्टॉल्ट स्कूल, ह्या समष्टीवाद्यांचं काय म्हणणं आहे तर चेतक प्रतिसाद, थॉर्नडाईकनं जे सांगितलं होतं की चेतक प्रतिसादाचे संबंध आपण जेवढे दृढ करू तेवढं अध्ययन चांगलं घडतं आणि जेवढं कमी करू तेवढं अध्ययन कमी दर्जाचं घडतं. यांच्या विरोधात उभारलेली आघाडी म्हणजे हा समष्टीवाद आहे किंवा गेस्टॉल्ट स्कूल आहे. कारण थॉर्नडाईकनं वर्तनवादाचा विचार करून आपला सिद्धांत मांडला होता. मात्र या ठिकाणी मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती कोहलर आणि कॉफ्का नावाच्या दोन मानसशास्त्रज्ञांनी जी मांडली, त्यांनी वर्तनवादाच्या विरोधामध्ये ही आघाडी उभारली होती आणि त्याला त्यांनी नाव दिलं होतं समष्टीवाद किंवा गेस्टॉल्ट स्कूल. तर हे समष्टीवादी लोक जे आहेत यांनी काय केलं, थॉर्नडाईकच्या प्रयत्न प्रमाद अध्ययनावर कडाडून टीका केली. म्हणजे थॉर्नडाईकनं जे काही सांगितलं होतं की चेतक प्रतिसाद यांच्यातील संबंध दृढ केले असता विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं घडतं किंवा चुका टाळत टाळत शिकण्याचा प्रयत्न करतो, या अध्ययनावर त्यांनी काय केली, कडाडून टीका केली. आणि त्यांच्या मते काय, अध्ययन म्हणजे प्रयत्न प्रमादातून अचूक प्रतिसादाचे शिक्कामोर्तब करणे नव्हे. म्हणजे अध्ययन करणं म्हणजे नुसतं चुका टाळत टाळत शिकणं नव्हं किंवा प्रयत्न प्रमादामधून अचूक प्रतिसादाचं निदान शिक्कामोर्तब करणे म्हणजे अध्ययन नाही. तर अध्ययन ही एक वेगळ्या प्रकारची प्रक्रिया आहे की ज्याच्यामध्ये बुद्धीचा संबंध असतो किंवा बुद्धिमत्तेचा संबंध असतो, विचार करावा लागतो, मर्मदृष्टी जाणून घ्यावी लागते. अशा प्रकारचे विचार ह्या समष्टीवादी लोकांनी मांडले. आणि त्यांचं मत असं होतं की अध्ययनाचा संपूर्ण आकृतिबंध ध्यानात घेऊन त्यांनी अध्ययनाचा अभ्यास केला. म्हणजे गेस्टॉल्टवादी जे लोक होते, समष्टीवादी जे लोक होते, त्यांनी काय केलं, अध्ययनाचा अभ्यास करत असताना संपूर्ण आकृतिबंध विचारात घेतला. समष्टी म्हणजे संपूर्ण किंवा समग्र, तर या संपूर्ण आकृतिबंधाचा विचार करून त्यांनी अध्ययनाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावरून आपली अध्ययन पद्धती किंवा अध्ययन उपपत्ती जी आहे ती उपपत्ती त्यांनी मांडली. आणि मर्मदृष्टीमूलक अध्ययन कसं घडतं हे सांगत असताना त्यांनी असं म्हटलं की एखाद्या वस्तूचा किंवा परिस्थितीचा अवबोध तिच्या संपूर्ण आकृतिबंधामधून होतो. म्हणजे एखादी वस्तू असेल, व्यक्ती असेल, पदार्थ असेल, परिस्थिती असेल, घटना असेल, तिचा अवबोध म्हणजेच काय की तिचं आकलन, ती आपल्याला परिस्थिती कशा प्रकारे समजते तर संपूर्ण आकृतिबंधामधून समजते. त्या वस्तूचा किंवा त्या परिस्थितीचा संपूर्ण आकृतिबंध जेव्हा आपल्या लक्षात येतो, समजतो, तेव्हाच ती परिस्थिती आपल्याला कळते किंवा समजते, आकलन होते त्या परिस्थितीचं. अशा पद्धतीचं मत या मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धतीने मांडलेले जे काही समष्टीवादी लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की एखाद्या वस्तूचं किंवा परिस्थितीचा अवबोध म्हणजेच ती गोष्ट समजते कधी आपल्याला, तर तिच्या संपूर्ण आकृतिबंधावरून ती समजते. म्हणजेच काय की व्यक्तीला संपूर्ण आकृतिबंधामधून अवबोध होतो. व्यक्तीला काय होतोय, संपूर्ण आकृतिबंध जेव्हा त्या व्यक्तीच्या समोर मांडला जातो, येतो, तेव्हाच त्या वस्तूचं, गोष्टीचं, व्यक्तीचं ज्ञान त्या व्यक्तीला होतं. अंशतः किंवा भागशः पद्धतीने होत नाही, म्हणजे तुटक तुटक पद्धतीनं होत नाही किंवा अंशतः भागशः पद्धतीनं होत नाही. अशा पद्धतीचा विचार मर्मदृष्टीमूलक अध्ययनाच्या संदर्भात मांडला किंवा समष्टीवादी लोकांनी मांडला. म्हणजेच समजा आपल्यासमोर आपला एखादा मित्र उभा राहिलेला आहे किंवा आपली एखादी मैत्रीण उभी राहिलेली आहे किंवा आपले घरातले मंडळी असतील, शिक्षक असतील, जेव्हा आपण त्या समोरच्या व्यक्तीकडं बघतो तेव्हा त्या व्यक्तीचा संपूर्ण आकृतिबंध आपण ध्यानात घेत असतो. म्हणजेच काय की त्या व्यक्तीचं संपूर्ण चित्र आपल्यासमोर उभं राहतं किंवा ती संपूर्ण व्यक्ती आपल्याला दिसते. त्या व्यक्तीचं नुसतं डोकं दिसतं, नुसतं हात दिसतात, नुसते पाय दिसतात किंवा नुसतं मधलं शरीर दिसतं, नुसते डोळेच दिसतात, नुसते कानच दिसतात. असं कधी घडतं का? तर कधीही घडत नाही. म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीकडं आपण बघतो, व्यक्तीच्या एखाद्या चित्राकडं आपण बघतो, तेव्हा तिचा संपूर्ण आकृतिबंध आपल्याला लक्षात येत असतो, संपूर्ण चित्र आपल्यासमोर येत असतं किंवा ती संपूर्ण व्यक्तीच आपल्यासमोर येते. केवळ त्याच्या शरीराचे काही भाग किंवा अंशतः ती व्यक्ती आपल्याला दिसत नाही किंवा अंशतः भाग आपल्याला दिसत नाही, तर त्या व्यक्तीचं संपूर्ण चित्र, संपूर्ण व्यक्ती आपल्यासमोर उभा राहते आणि मग ती कोण आहे तिचा अवबोध आपल्याला होतो किंवा ती व्यक्ती आपल्याला मग समजते की कोण आहे, स्त्री आहे, पुरुष आहे किंवा तिचं नाव काय आहे हे आपल्याला कळतं. परंतु कशावरून कळतं? तिच्या संपूर्ण आकृतीबंधावरून कळतं, तुटक तुटक पद्धतीनं कळत नाही. किंवा एखादी वनस्पती आहे, आता ती वनस्पती किंवा एखादं झाड आहे, ते झाडसुद्धा बघत असताना किंवा एखादं वृक्ष बघत असताना फक्त त्या वृक्षाची पानच दिसतात, त्याचं खोडच दिसतं किंवा त्याच्या फांद्याच दिसतात, असं कधी होतं का? तर असं पण कधी होत नाही. संपूर्ण झाड आपल्याला दिसतं, त्या झाडाला लागलेली फळं असतील, फुलं असतील, पानं असतील, फांद्या असतील, सगळंच दिसतं. केवळ एक एक गोष्ट त्याची आपल्याला दिसू शकत नाही. म्हणजे भागशः किंवा अंशतः पद्धतीनं त्या गोष्टीचा आकृतीबंध आपल्याला होत नाही, तर आपल्याला संपूर्ण त्या चित्रामधून, संपूर्ण आकृतीबंधामधूनच ज्ञान होतं. अशा पद्धतीचं मत या मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धतीच्या संदर्भात समष्टीवादी लोकांनी मांडलेलं आहे. आणि अजून त्यांचं मत काय आहे बघा, की अध्ययन ही हेतुगर्भ, चिकित्सक, काल्पनिक आणि सर्जनशील अशी साहसी कृती असते की जिच्यामध्ये अध्ययनकर्ता संपूर्ण परिस्थिती विचारात घेतो. म्हणजे अध्ययन ही कशी परिस्थिती आहे, हेतुगर्भ आहे, हेतू आहे त्या अध्ययनाला, चिकित्सक, काल्पनिक, सर्जनशील अशा प्रकारची ती साहसी कृती आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता किंवा विचार, कल्पना, सर्जनशीलता या सगळ्याच गोष्टी वापराव्या लागतात आणि ह्या सर्व गोष्टी वापरून त्या गोष्टीचा किंवा त्या परिस्थितीचा संपूर्ण आकृतीबंध विचारात घेऊन अध्ययन करता त्याचं अध्ययन करत असतो. अशा पद्धतीचं मत या समष्टीवादी लोकांनी मांडलेलं आहे. आणि त्यामुळं मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती जी आहे त्याचे उद्गाते जे आहेत ते कोहलर आणि कॉफका नावाचे दोन मानसशास्त्रज्ञ आहेत की ज्या दोन मानसशास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे, एक प्रयोग त्या ठिकाणी केला की ज्या प्रयोगाच्या माध्यमातून मर्मदृष्टीच्या माध्यमातून अध्ययन कसं घडतं, मर्मदृष्टीमूलक अध्ययन कसं घडतं हे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हे सांगत असताना त्यांनी कोणावर प्रयोग केला तर चिंपाजी नावाचं एक वानर होतं, त्या वानरावर, चिंपाजी जातीचं एक वानर होतं की ज्या वानरावर त्यांनी अनेक प्रयोग केले आणि प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी हे स्पष्ट केलं की अध्ययन म्हणजे केवळ प्रयत्न प्रमादाचा निकाल नसून मर्मदृष्टी आणि परिस्थितीमध्ये निर्माण झालेल्या घटकातील संबंध जाणून घेण्याची क्षमता आहे. म्हणजे अध्ययन म्हणजे काय, केवळ प्रयत्न प्रमाद, चुका आणि शिका पद्धतीनं घडतं त्याला अध्ययन म्हणू शकत नाही. तर काय आहे की त्याच्यातलं मर्मदृष्टी, मर्म आपल्याला जाणता आलं पाहिजे आणि परिस्थितीमध्ये जे काही घटक आहेत त्या घटकांचा संबंध आपल्याला जाणून घेण्याची जी क्षमता आहे ती क्षमता म्हणजे अध्ययन होय. अशा पद्धतीचा विचार कोहलर आणि कॉफका या दोन मानसशास्त्रज्ञांनी मांडला. आणि त्यांनी काय केलं की चिंपाजी जातीचा जो वानर आहे त्या वानरावर प्रयोग केला आणि त्या प्रयोगाच्या माध्यमातून हे स्पष्ट केलं. आता तो प्रयोग काय आहे हे पण आपण बघणार आहे.
तर कोहलरच्या मते काय बघा, समस्या प्रधान परिस्थितीचे मर्म संपूर्ण आकृतीबंधाच्या संदर्भात जाणून घेणे आणि त्यानंतर समस्येची सोडवणूक करणे म्हणजे अध्ययन होय किंवा शिक्षण होय. म्हणजे अध्ययन किंवा शिक्षण त्यांनी कशाला म्हटलंय, तर समस्या प्रधान परिस्थितीचं मर्म आपल्याला जाणता आलं पाहिजे. आणि हे मर्म कधी लक्षात येईल, तर संपूर्ण आकृतीबंधाच्या संदर्भात किंवा संपूर्ण आकृतीबंधावरूनच आपल्याला हे मर्म लक्षात येऊ शकतो आणि त्यानंतरच त्या समस्येची सोडवणूक होऊ शकते. आणि अशा पद्धतीनं जेव्हा आपलं अध्ययन घडतं तेव्हा त्याला शिक्षण किंवा अध्ययन असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखादी समस्या सोडवत असताना केवळ चुका आणि शिका पद्धतीनं आपण ती समस्या सोडवू शकत नाही, तर त्या समस्येमधलं मर्म आपल्याला जाणता आलं पाहिजे. मेन ती समस्या मूळ कशाच्या माध्यमातून सुटू शकते तो मूळ धागा आपल्याला जाणता आला पाहिजे, म्हणजेच मर्म आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आणि हे मर्म कधी लक्षात येतं, तर त्या परिस्थितीचा संपूर्ण आकृतीबंध जेव्हा आपण लक्षात घेतो, तिथली संपूर्ण परिस्थिती आपण जेव्हा लक्षात घेतो आणि त्या परिस्थितीमध्ये असणारे घटक जे आहेत त्या घटकांचं संकलन करतो, तेव्हा ती समस्या सोडवली जाऊ शकते आणि मग त्या माध्यमातून अध्ययन घडतं. अशा पद्धतीचा विचार या मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धतीच्या संदर्भात कोहलर आणि कॉफ्का नावाच्या मानसशास्त्रज्ञांनी मांडलेला आहे. अध्ययनासाठी मर्म जाणणे, परिस्थितीचे सार लक्षात येणे, परिस्थितीचे सार लक्षात येणे फार महत्त्वाचे आहे. म्हणजे मर्म म्हणजे काय, तर मध्यवर्ती कल्पना काय आहे, त्या परिस्थितीचं सार काय आहे, मूळ काय आहे, मूळ धागा काय आहे त्या परिस्थितीचा, हा आपल्या लक्षात आला पाहिजे, तरच ती समस्या आपण सोडवू शकतो. अन्यथा केवळ चुका आणि शिका पद्धतीनं ती समस्या सोडवता येणार नाही, कारण केवळ बुद्धिहीन प्रयत्न म्हणजे अध्ययन नाही. म्हणजे उगाच काहीतरी चुका करत राहायचं आणि कुठंतरी योगायोगानं आपल्याला यश मिळतं, पण ते बुद्धिहीन प्रयत्न आहेत आणि बुद्धिहीन प्रयत्न म्हणजे अध्ययन नव्हे, अशा पद्धतीचं मत कोहलर यांनी मांडलं आहे. आणि जर अध्ययन घडायचं असेल तर समग्र परिस्थितीचे आकलन झालं पाहिजे, आकलन होणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं मत यांनी मांडलेलं आहे. म्हणजे एखादी समस्या सोडवण्यासाठी किंवा अध्ययन घडण्यासाठी त्या समोर असलेल्या परिस्थितीचं संपूर्ण आकलन झालं पाहिजे, समग्र आकलन झालं पाहिजे, तरच आपलं अध्ययन घडतं, अशा पद्धतीचं मत कोहलर आणि कॉफ्का या दोन मानसशास्त्रज्ञांनी मांडलेलं आहे किंवा समष्टीवादी लोकांनी मांडलेलं आहे. आता आपलं हे म्हणणं पटवून देण्यासाठी त्यांनी एक प्रयोग केला आणि तो प्रयोग कोणता आहे, तर तो प्रयोग आपण बघूया. जसं थॉर्नडाईकनं प्रयत्न प्रमाद पद्धतीनं अध्ययन कसं घडतं किंवा चुका आणि शिका पद्धतीनं अध्ययन कसं घडतं हे आपल्याला दाखवून देण्यासाठी मांजर आणि मासा प्रयोग केला. तशाच पद्धतीनं कोहलरनं काय केलं की चिंपाजी जातीच्या वानरावर प्रयोग केला आणि त्या प्रयोगाच्या माध्यमातून हे सांगितलं की काय सांगितलं की मर्मदृष्टीनं अध्ययन कसं घडतं. तर चिंपाजी जातीचा सुलतान नावाचा एक वानर होता. म्हणजे काय होता, एक वानर किंवा एक माकड होतं. कुठल्या जातीचं होतं? चिंपाजी जातीचं होतं आणि त्याचं नाव होतं सुलतान. बघा, त्याचं नावसुद्धा ठेवलेलं आहे. सुलतान नावाचं एक वानर होता चिंपाजी जातीचा आणि त्याला काय केलं, पिंजऱ्यामध्ये कोंडून ठेवलं. पिंजऱ्यामध्ये कोंडलं आणि काय केलं की त्या पिंजऱ्याच्या छताला एक केळी टांगली होती. त्या पिंजऱ्याच्या छताला एक केळी टांगली होती आणि इथे एक चित्र दिलं आहे बघा. या चित्रामध्ये आपल्याला दिसेल की एक पिंजरा आहे आणि त्या पिंजऱ्यामध्ये त्या माकडाला काय केलं आहे, कोंडून ठेवलं आहे आणि त्या पिंजऱ्याच्या छताला बघा या ठिकाणी केळी अडकवलेली आहे आणि ही केळी अशा पद्धतीनं अडकवलेली आहे की ही केळी त्या माकडाला सहजासहजी हाताला येऊ शकणार नाही. म्हणजे ही केळी त्या माकडाला सहजासहजी हाताला येऊ शकणार नाही अशा पद्धतीनं मांडलेली आहे. आता वेगवेगळ्या पुस्तकामध्ये वेगवेगळे संदर्भ याचे आहेत. काही पुस्तकांमध्ये असं म्हणलं आहे की त्या पिंजऱ्यामध्ये काही बॉक्स ठेवले होते, खोके, हे जे खोके दिसत आहेत हे खोके ठेवलेले होते आणि असे 3-4 खोके त्या पिंजऱ्यामध्ये ठेवले होते की ज्या माध्यमातून तो काय करतो की तिथल्या परिस्थितीचा विचार करतो. तर काही पुस्तकांमध्ये असे संदर्भ आहेत की काठ्या ठेवलेल्या आहेत, 2 काठ्या त्या ठिकाणी ठेवल्या होत्या आणि 2 काठ्या अशा पद्धतीने ठेवल्या होत्या की ज्या काठ्या एकात एक बसू शकतील आणि त्यापासून एक मोठी काठी तयार होऊ शकते. अशा प्रकारची काठी किंवा 2 काठ्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आपल्याला दिसून येतील. तर दोन किंवा वेगवेगळ्या पुस्तकामध्ये हे वेगवेगळे संदर्भ आहेत. तर केळी हाताला येणार नाही अशी ठेवली आणि पिंजऱ्यामध्ये एकात एक बसतील अशा 2 काठ्या ठेवल्या होत्या किंवा 3-4 बॉक्स ठेवले होते की ज्या बॉक्सचा उपयोग करून जर आपण केळी मिळवण्याचा प्रयत्न केला तर तो मिळवू शकतो किंवा एका काठीनं ती केळी हाताला येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली होती किंवा एकच बॉक्स ठेवून जर त्याच्यावर उभा राहिला तरी पण केळी हाताला येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था होती. मग मांजर मासा प्रयोगामध्ये जसं मांजर वेगवेगळी धडपड करतो तशा प्रकारची कुठलीही धडपड या प्रयोगामध्ये या चिंपाजी किंवा सुलताननं केली नाही. सुलताननं काय केलं, पिंजऱ्यातली सर्व परिस्थितीचा तो विचार करतो, समग्रपणे विचार करतो, संपूर्ण विचार करतो की पिंजऱ्यामध्ये काय काय आहे. की समजा दोन, मी म्हणलं की दोन वेगळे संदर्भ आहेत, काही ठिकाणी बॉक्सचा उल्लेख आहे, काही ठिकाणी 2 काठ्यांचा उल्लेख आहे. तर तो काय करतोय, त्या परिस्थितीचा सगळा विचार करतो, चुकीची कोणतीही धडपड तो करत नाही आणि सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर त्याला समस्येची जाणीव होते.
नेमकी समस्या काय आहे आणि ती केळी मी कशा पद्धतीनं मिळवू शकतो, हस्तगत करू शकतो, ह्या समस्येची त्याला जाणीव होते, मर्मदृष्टी सापडते. अचानक त्याचा गाभा सापडतो, अचानक त्याचं मर्म सापडतं की आपण काय केलं असता ही केळी आपल्याला मिळवता येईल. त्याचं मर्म त्याला सापडतं, मर्मदृष्टी मिळते आणि तो काय करतोय की दोन काठ्या ज्या ठेवलेल्या होत्या तिथं, त्या दोन काठ्या तो एकमेकामध्ये बसवण्याचा प्रयत्न करतो आणि ते दोन काठ्या एकमेकात बसतात आणि एक मोठी काठी तयार होते की ज्या मोठ्या काठीच्या साह्यानं तो काय करतोय बघा, या ठिकाणी इथं दोन काठ्या त्यानं जोडल्या आणि एक मोठी काठी तयार केली आणि त्या काठीच्या माध्यमातून केळी हस्तगत करण्याचा प्रयत्न त्यानं केला. किंवा दुसऱ्या उदाहरणामध्ये की इथं वेगवेगळे बॉक्स, 2-3 बॉक्स इथं ठेवलेले आहेत बघा, आणि हे नुसते हातानं केळी येऊ शकत नाही, एकच बॉक्सावर उभारला तरी पण केळी हाताला येऊ शकत नाही. मग सगळ्या परिस्थितीचा त्यानं विचार करून काय केलं, हे 3 बॉक्स इथं होते, ते बॉक्स एकावर एक, एकावर एक, एकावर एक या ठिकाणी 3 बॉक्स त्यानं रचले, त्याच्यावर उभारून त्यानं काय केली, ही केळी मिळवली. म्हणजे अशा पद्धतीनं त्यानं काय केलं की कुठलीही चुकीची धडपड न करता ही सगळी पिंजऱ्यामध्ये असणारी परिस्थिती काय आहे ही परिस्थिती जाणून घेतली आणि परिस्थितीचा विचार केला, तिथं कोणकोणते घटक आहेत त्या घटकांचं आकलन केलं आणि घटकांचं आकलन केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं समस्या नेमकी काय आहे, त्याचं मर्म त्याला सापडलं, मूळ उत्तर त्याचं त्याला सापडलं आणि त्यानं काय केलं की बॉक्स एकमेकावर ठेवले आणि केळी मिळवली, किंवा दोन काठ्या होत्या तर दोन काठ्या एकमेकांमध्ये जोडल्या आणि केळी मिळवण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीनं केळी हस्तगत करण्याचे ज्ञान आणि कौशल्य त्याने मर्मदृष्टीने संपादन केले, म्हणून या पद्धतीला मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती असे म्हणतात. म्हणजे काय की केळी हस्तगत करण्याचं ज्ञान आणि कौशल्य त्यानं कसं संपादन केलं तर मर्मदृष्टीनं संपादन केलं. उगाच चुका शिका पद्धतीनं तो शिकत बसला नाही, मर्म जाणलं त्या परिस्थितीचं, समस्या नेमकी काय आहे आणि ती समस्या कशी सुटू शकते त्याचं मर्म त्यानं जाणलं आणि त्या माध्यमातून त्यानं ती केळी संपादन केली. म्हणून या पद्धतीला मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती असं म्हटलेलं आहे. तर ही मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती जी आहे त्याचं स्वरूप काय आहे बघा. तर अध्ययनकर्त्याला प्रथम समस्येची जाणीव होते. म्हणजे अध्ययन करणारा जो कोणी व्यक्ती आहे, मग तो प्राणी असेल किंवा मानव असेल, त्याला काय होतं, समस्येची जाणीव होते. म्हणजे त्या प्रयोगामध्ये आपण बघितलं की समस्या नेमकी काय आहे त्याची जाणीव त्या चिंपाजीला झाली किंवा सुलतान माकडाला झाली की समस्या काय आहे की एका हातानं उभारून आपण केळी मिळवू शकत नाही, एका बॉक्सवर उभारून केळी मिळवू शकत नाही, एका काठीनं आपण केळी मिळवू शकत नाही. ही समस्या नेमकी काय आहे हे त्याच्या लक्षात आलं. मग सगळ्या परिस्थितीचं त्यानं काय केलं, समग्र आकलन केलं.
म्हणजे सगळी परिस्थिती तिथं काय आहे, बॉक्स पडलेले आहेत, काठ्या पडलेल्या आहेत किंवा केळी कशा पद्धतीनं हस्तगत आपल्याला होऊ शकते त्याचं आकलन त्यानं केलं, तिथल्या सर्व घटकांचं संकलन केलं. म्हणजे बॉक्स होते तर ते बॉक्स सगळे एकत्रित केले किंवा काठ्या असतील तर त्या काठ्या त्यानं दोन होत्या त्याचं एकत्रित केलं आणि समस्या निराकरणासाठी प्रत्यक्ष प्रयत्न केले. म्हणजे त्यानं डोकं चालवलं, विचार केला, बुद्धिमत्ता चालवली, दोन काठ्या एकमेकामध्ये बसवल्या किंवा एकावर एक तीन बॉक्स त्यानं ठेवले आणि समस्या निराकरणासाठी प्रत्यक्ष प्रयत्न केले आणि शेवटी काय झालं, त्याच्या प्रयत्नांना यश आलं आणि अध्ययन घडलं. म्हणजे शेवटी त्याच्या प्रयत्नाला यश आलं, केळी त्यानं मिळवली किंवा त्याचं अध्ययन झालं. म्हणजे केळी हस्तगत करण्याचं कौशल्य तो चुका शिका पद्धतीनं न शिकता त्यानं कशा पद्धतीनं शिकलं तर मर्मदृष्टीनं शिकलं, मर्म त्यानं जाणून घेतलं, समस्येची जाणीव त्याला झाली आणि ती समस्या कशा पद्धतीनं सोडवू शकतो आपण ते त्यानं जाणलं आणि त्या पद्धतीनं त्याला ती समस्या सोडवता आली. तर अशा पद्धतीनं ह्या मर्मदृष्टीमूलक समस्येचं स्वरूप असलेलं आपल्याला दिसेल. आणि व्यवहारामध्ये सुद्धा असे अनेक उदाहरणं आपल्याला सापडतील की आपण या मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धतीच्या माध्यमातून शिकू शकतो. उदाहरणार्थ कूट प्रश्न सोडवणे, म्हणजे अनेक प्रकारची कोडी कूट प्रश्न आपल्याला सांगितले जातात आणि ते कूट प्रश्न आपण सोडवण्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा ह्याच पद्धतीनं आपण ते कोडी सोडवत असतो. म्हणजे एखादा समोरचा व्यक्ती आपल्याला काहीतरी कोडं सांगतो किंवा तमाशामध्ये बघा, पूर्वीच्या काळी तमाशामध्ये अशा प्रकारचे कूट प्रश्न विचारले जायचे आणि त्याचं उत्तर शोधण्याचं काम केलं जायचं. तर त्यावेळेस त्या कूट प्रश्नामधलं मर्म आपल्याला सापडलं पाहिजे, नेमकं मूळ काय आहे त्याचं जाणीव झाली पाहिजे, त्याशिवाय ती समस्या सोडवू शकत नाही. किंवा कूट प्रश्न अंककोडी सोडवणे, वर्तमानपत्रामध्ये अनेक प्रकारचे दररोज अशा प्रकारचे अंककोडी असतात. शब्दकोडी सोडवणे हे वर्तमानपत्रामध्ये अनेक प्रकारचे शब्दकोडीसुद्धा आपल्याला दिलेले असतात की हे सोडवत असताना सुद्धा तुम्हाला तुमच्या कल्पकतेची तिथं जोड द्यावी लागते, विचारांची जोड द्यावी लागते, त्याशिवाय ती कोडी आपण सोडवू शकत नाही. गुंतागुंतीचे प्रश्न किंवा समस्या सोडवणे, भूमितीमधले प्रमेय सोडवणे यासारखी जी उदाहरणं आहेत ही उदाहरणं सोडवण्यासाठी आपल्याला या मर्मदृष्टीचाच उपयोग करावा लागतो. मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धतीच्याच माध्यमातून आपण शिकू शकतो. म्हणजे थोडक्यात काय की थॉर्नडाईकचं म्हणणं जसं होतं की प्रयत्न प्रमाद पद्धतीच्या माध्यमातून चुका टाळत टाळत शिकतो किंवा चेतक प्रतिसाद संबंध दृढ करून अध्ययन घडू शकतं, तर त्या पद्धतीला विरोध या मर्मदृष्टीमूलक अध्ययनकर्त्यांनी केला. त्याला समष्टीवाद नावाचं स्कूल त्यांनी स्थापन केलं आणि त्या समष्टीवाद्यांनी काय केलं की थॉर्नडाईकच्या अध्ययन पद्धतीला विरोध केला आणि अध्ययन म्हणजे केवळ बुद्धिहीन प्रयत्न नाही, तर अध्ययन करण्यासाठी बुद्धीची जोड, कल्पकतेची जोड आपल्याला तिथं द्यावी लागते, सर्जनशीलता आपल्याला वापरावी लागते अशा प्रकारचं मत प्रतिपादन केलं आणि चिंपाजी जातीच्या वानरावर त्यांनी प्रयोग केला की ज्या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की अध्ययन घडण्यासाठी किंवा समस्या सोडवण्यासाठी केवळ बुद्धिहीन प्रयत्नाशिवाय त्या संपूर्ण परिस्थितीचं आकलन आपल्याला झालं पाहिजे, ती संपूर्ण परिस्थिती आपण विचारात घेतली पाहिजे, समस्येची जाणीव झाली पाहिजे, तिथं असलेल्या घटकांचं आकलन आपल्याला झालं पाहिजे आणि त्या सर्वांचा उपयोग करून ती समस्या आपण सोडवली पाहिजे. अशा पद्धतीनं जेव्हा प्रक्रिया घडते तेव्हाच व्यक्तीचं अध्ययन होतं, अशा पद्धतीचे विचार या समष्टीवादी लोकांनी मांडलेले आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोहलर आणि कॉफ्का या दोन मानसशास्त्रज्ञांनी मांडलेली मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती जी आहे या पद्धतीचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.